भावी आता अशी.
चेहऱ्याचं एक्सप्रेशन बदलत नाही.
पोरी जाम पिदा होती ना याच्यावर.
हे बा.
नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही? तुम्ही तर मजेतच असणार. Good morning. आज आम्ही चाललो आहे आता Patnitopला. अजून झोप पूर्ण झाली नाही. रात्री 3:30 वाजेपर्यंत खेळत होतो आम्ही पत्ता. आणि काल ब्लॉग पण एंड नाही केला, कारण नंतर झोप आली मला. आता आम्ही निघतो इथनं, आता जातो नाश्ता करण्यासाठी. चला जाऊया, सर्व निघाल्यात, चला निघूया आपण. चला पुढे तुम्हाला दाखवतो मी कसं काय आहे ते. हे बघा, हे लवकरच आल्यात नाश्ता करण्यासाठी. इकडे पण आल्यात. आता आपण पण घेऊया. हे पराठे घेतो. तुला अजून किती खाते? बस ना. नाही नाही, नको ना ते. मी नाही खात ग, मी नाही खात कधी ते. मी ते घेतो इथे. आणि आता ब्रेकफास्ट करत घेतलंय. ही कालपासून जेवली नाही ना बिचारी, जाम दमले. हे बाजूचा पण हिनेच घेतले, हे पण यावेळी पण जाम नाश्ता केले आज. जेवणार नाही का दुपारचे?
संध्याकाळी जेवू.
डायरेक्ट यांचा जाम जेवले ना तू पण. ते जिंकले मी जाम पैसे नाही. मी का कवरे जिंकले तुम्ही? अंकित आणि कवरे जिंकले. कॅटिंग का 300 जातील.
ये करना आपको आगे का करना कि इधर करना?
दिया ना अभी उधर वो बिल. 10 वेळा के तर. निकू पण खूप मस्ती चालू आहे निकूची. बॅगी वगैरे काढल्यात आमच्या. आता आम्ही निघतोय. बस आले का नाही काय माहिती नाही. जायचं आम्हाला Patnitopला आता. काय झाला का काय झाला सॉल्व झाला का मॅटर? हिने गोंगाट घातले पोरीने. सर्वजण बसल्यात बसची वाट बघत.
हे बघा, बसची वाट बघता सगळी जण. साडू काय बस आली का? बस आली का? तुम्हाला विचारलं ना, या ना इथे.
त्यांना केलं लाईक करावं सगळं.
त्यांना थोडाच घेतलं. ही बॅग भरायला, ही बॅग धरायला तिघे जण. इथे सारा फोटोशूट चालू आहे. आंबे चोरून आणले तन्मयने.
हे आपला ग्रुप फोटो काढूया ना मस्त.
चाललंय बघ, याच्यात आंबे आहेत, जातील तिथं आंबे चोरतात. आता आम्ही फोटोशूट करतोय. आता आम्ही निघालोय Patnitopला. अरे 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 अरे,
सीतावर त्यांनी पक्की हलवलेली.
जय माता दी. अरे बोला, नाश्ता केला नाही का? जय माता दी. काय नाही, लक्ष नाही कोणतं. चला Patnitopला आम्ही चाललोय. आता आम्ही बस मध्ये आहोत. फुल ट्रॉफिक आहे. हे बघा, फुल ट्रॉफिक आहे पुढे. अजून 1-2 तास लागतील आम्हाला. आम्ही पत्ता खेळतोय आता. हे बघा, काल रात्री पण केलं होतं पत्ता आणि आता गाडीत पण. काय होतो? पोपसा पोपसा होतो, पोपसा होतो. आता आम्ही खेळतोय. चला, कृतिकाने 5000 जिंकल्यात. चालाचालीमध्ये पण जिंकल्यात कृतिका, अंकिताने 1000. आता आम्ही थोडं थांबलोय रस्त्यामध्ये, कारण की सर्वांना त्रास होतोय. त्यांनी काही खाल्ला नाही ना सकाळपासून म्हणून. आणि पत्ता पण खेळत होतो, त्याच्यामुळे जरा असा जिंकल्यात कृतिकाने, जिंकल्यात 5000 जिंकल्यात. ही दमले बघा कशी जिंकून. आता हे थोडासा तो ड्रायव्हर जेवायला बसले म्हणून आम्ही उतरलोय. हिनी तर वसूल केले सगळा पैसा भवेतानी. साडू झोपून उठलं ना आता नाचायला. कृतिका झोपले, साडू नाचा. होय बाबू.
रुचिताला भीती वाटते, गोटोशा बोलते नको. रुचिता या केदारनाथ डेंजर.
रॅलिंग लावायला.
यांनी रॅलिंग ना मला पैसे बोलते. मोदीला सांगले ना तुम्ही. बाबा डान्सर आले.
नाच आहे आम नाच.
हात पकडून नाचतो नाच.
ये ना बाबू, इथं नाचायला ये.
भाऊ जरा ती काढली काढायची लावा काय झालं?
अंशू, ये ना इथं.
दादा मग तू आत त्याचा भाऊ.
हा?
परत तो कोशील बरं या ना.
ये नाच रे.
अंशू असा.
रुचिता, रुचिता, या बघा जागा. जाम डेंजर रस्ता. हे बघा. रुचिता, या बघा जरा इकडे काम.
रुचिता, इकडे बघ.
व्हिडिओ द्या व्हिडिओ.
आराम से कर
ए बाबू, भावी आता बी अशीच नाचते सेम.
हा.
मग.
स्टार्टिंग पासून
बबिता बी नाचते.
ही बाई तरी.
अशीच भावी यो यो नाचा नाही यो. आरामी. यो बाबू बी नाचते आमचा. दादा नाचते ना दादा?
बाबू गाणे लागलं नाच का?
ही ताई पासून नाचते फक्त, तिला भीती वाटते दरी कोऱ्यांची.
तरी गोऱ्यांची. बाबा बाबा, चेहऱ्याचं एक्सप्रेशन बदलत नाही.
पोरी जाम फिदा होती रे याच्यावर.
एक हात वरती.
हे बा सांग. हे बा. काय रा?
ए, पप्पावाले पैसे मग उडवाला पैसे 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 पैसे.
म्हणून उर्वाला पैसे.
पप्पाला पैसे माग उडवाला. ए.
मी कसं होता?
जाईल तिथल्या आट्यावर त्याचं गाणी फेवरेट आहे.
टिकणार नाही कोणी.
हवा अंशू,
दादा करतोय दावाना.
लाखाचं बक्षीस लावा, लाखाचं बक्षीस लावा.
जातीला खिडक्या खोललेल्या आहेत.
हो, लांबचा काढा, जवळची लागा.
लांबच्याच आहे.
टाकी ना बाहेर नव्हता खिडकीच्या.
अंशू दादाची हाय पावर.
अंशू.
ते त्याने पाहता बरोबर घेऊन
नाचाची या गलबला
निकू का निकू?
गलबला.
निकू दादा करतोय दावाना बिंदास, लाखाचं बक्षीस लावा.
या आता झालं ना, काढलं ना.
निसा असाच वाजवते तो. आता पोहोचलोय Patnitopला हॉटेलला. हे बघा आमचं हॉटेल. चला आता खाली जाऊया. एकदम मस्त आहे हॉटेल, खूप उंचावर आहोत. हे बघा रोपवे.
आयडी का ना?
माझंच आयडी द्या.
आता माझी पाकिट ते
सर्व फॅमिली आलेले आहे, फॅमिली मेंबर. खूप उंचावर आहोत आम्ही आणि रोपवे तर अजून उंचावर आहे. साडू कसा वाटतं तुम्हाला? पक्की हवा ना या? एकदम थंड हवा ना? नाचाचा पण आहे आपल्याला नंतर 7 ते 8.
एक तास बस तरी.
एक नाही जास्त वाटते, टाइम माहिती नाही.
अय, अय, अंशू.
अरे बाबा पारशील बाबा, इकडे बघा ओरते. हॉटेल पण एकदम मस्त आहे, एकदम पॉश. आम्ही आलोय. ये बॅग लेके आओ इधर ऊपर ही लेके. हा हे बघ कसं वाटत. आम्हाला इथं ही बाल्कनी भेटलंय, तिकडे मस्त आहे. साडू सांगते तिकडे भारी आहे त्या बाजूला बाल्कनीतून.
नाही, मी नाही मागला.
आता आम्ही निघालोय गार्डनला जायला. सर्व निघाल्यात हिरोईनी, सर्व हिरोईन निघाल्यात.
एक एक फोटो काढ ना.
लब्बरने बांधून दे.
साडू सर्व हिरोईन निघाल्यात बरं. हा कोणी तुम्ही काय वरची ड्रेसिंग काय चेंज केली?
याने चेंज केली.
मम्मीने बी चेंज केलीस ती ना. हे बघा कुठे पण फोटो काढतात गाईच, कुठे पण झाडावर पण चढतील आता काही वेळात. पूर्ण आमची गाडी बंद पडली हल्ली. गाईज हे बघा सर्वजण इथे बसल्यात. हे बघा सर्वजण बसल्यात. गाडी बंद पडली आमची. आम्ही आता तयारी करून निघालेलो, 2 मिनिटात गाडी बंद पडली आणि एवढी ट्रॉफिक पण लागली. इथे हिरोईनी आलेल्या सर्व, अप्सरा अप्सरा सर्व पांगल्या झाल्या. पाठीमागे पण ट्रॉफिक आहे, खाली गाड्या नेल्यात, इकडे पारपर्यंत गेले थोडं. इथे वरती तुम्ही बघू शकता, इथे ना इथे तुम्ही जाऊ शकता फोटोशूट साठी. हे इथे कट्ट्यावर बसल्यात. इथे मोठी आलेली आहे अजून बस, आता ही जाऊ नाही शकत.
एक ग्रुप फोटो काढूया आता. हे बघ असं असं.
आता आम्ही गार्डन मध्ये आहोत. खूप मोठा गार्डन आहे, खूप मोठा. आणि इथे सर्व फोटोशूट चालू आहे. हे बघा बघू शकता. आ बाबा मारला डगर. इथे फोटोशूट चालू आहे. कृतिका आणि रुपेश साडू आणि तन्मय आणि रुचिताने तर अल्बमच बनवायचा प्लॅन केलाय.
ए काय झालं कोपऱ्यात? एक पण फोटो बरोबर नाही.
काय चालल्या गार्डन वरती.
ए ग्रुप फोटो काढूया ना असं आपण.
चला ये यांची मस्ती चालू आहे थोडी. बबिता तर नवरा साडू काही दिसत नाही.
नवरा.
ये बघा इकडे गार्डनवर लक्ष देत लावले यांनी. हे काय मस्ती आहे, हे बघ याची मस्ती काय काय कर शी. हे बघ याच्यात दिसतो, सगळ्यांना दिसल.
या साईडून ये. बाबा मोबाईल आणले कपड्यां भरून.
मस्तपैकी आम्ही करतोय इथे फोटोशूट. हे बघू शकता पूर्ण तयारी कल्याणी दाखवेल तुम्हाला माझी तयारी. हे बघा,
खाली झाले.
हे बघा कशी तयारी.
निकू तू डॅडीने मारते.
हे बघा कसं चालू आहे इकडे फोटोशूट तरी काय चालू आहे बघा.
हे चष्मा करले थांब, चष्मा आहे का?
हे बघा कसे फोटोशूट चालू आहेत पाला घेऊन. मॅनेजर साहेबांनी शिटी मारलेली आहे.
ये.
काय तुम्ही बघू शकता कसं आहे. आता साऊंड आहे, डान्स होईल सगळं डान्स. फुल थंडी आहे. डान्स चालू आहे.